ऑपरेशन टायगर या मोहिमेची चर्चा मागच्या महिन्यापासून सुरू होती, पण आता ही मोहीम फत्ते करण्यात आली असं बोललं जात आहे. संसदेच्या अधिवेशनात ठाकरेंचे सहा खासदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे आधीच आमदार सोडून गेलेल्या आणि पक्ष देखील हातातून गेलेल्या उद्धव ठाकरेंना मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. ठाकरेंकडे असणाऱ्या नऊ खासदारांपैकी तब्बल सहा खासदार शिंदे गटात जाणार, त्यामुळेच ठाकरेंच्या गटात पुन्हा महाभूकंप येईल आणि ठाकरेंना सगळ्यात मोठा धक्का बसेल अशाही चर्चांनी आता जोर धरलाय. उद्धव ठाकरेंच्या कोणकोणत्या खासदारांवर संशयाची तलवार आहे, पण यामध्ये एक नाव असं आहे ज्यामुळे ही ऑपरेशन टायगर मोहीम फेल होऊ शकते. ते नाव कोणतं आणि अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे हे खासदार शिंदे गटात जाणार, त्यांची कारणं काय आहेत, हे सर्व मुद्दे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. ज्यांना जायचंय त्यांनी जावं, मी निष्ठावंतांना सोबत घेऊन पक्ष चालवेन, हे वाक्य आहे खुद्द उद्धव ठाकरे यांचं. यावरून आपल्याला सहज समजेल की ठाकरेंच्या गटात सर्व काही आलबेल नाहीये. ठाकरेंचे खासदार शिंदे गटात गेले तर शिंदे गटाची ताकद वाढून ठाकरेंच्या नेतृत्वाला एक मोठं आव्हान समोर उभं राहील. सहा खासदारांचे गट सोडून शिंदे गटात जाणं म्हणजे एक ठोस राजकीय सिग्नल आहे, ज्यामुळे पुढे एक नवा राजकीय रचनेचा आरंभ देखील होऊ शकतो. ठाकरेंचे आमदार सत्ता नसल्यानं अस्वस्थ आहेत, अनेकांची कोंडी होतीये. ही माहिती जरी वरवर नाकारली जात असली तरी माध्यमांमध्ये कोणत्या ना कोणत्या रूपानं हे विषय चर्चेत राहिलेत. नरेश म्हस्के यांनी स्वतःच सांगितले की उद्धव ठाकरे गटाच्या खासदारांनी आमच्याशी संपर्क साधला, आपल्याला मतदारसंघात विकासाची कामं झाली पाहिजेत म्हणून त्यांना नरेंद्र मोदींना पाठिंबा द्यायचाय. तसंच आम्ही आता दोन आहोत, आणखी सहा लोकांची संख्या आम्ही जमवू आणि लवकरात लवकर eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देऊ असा आधीच ठरलेला प्लॅन नरेश म्हस्के यांनी सांगून टाकला. बस सर्वात आधी हे जाणून घेऊ की सहा जणच का, तर पक्षांतर बंदी कायद्याच्या विरोधात म्हणजेच पक्षांतर बंदीची जी कारवाई आहे ती कारवाई जर आपल्याला टाळायची असेल तर नऊ पैकी एकूण सहा खासदारांचं पक्षांतर करणं गरजेचं आहे. म्हणूनच सहा खासदारांचे मन वळवून शिंदे गटात प्रवेश करणं हे गरजेचं आहे. त्यांचं मन वळवण्यासाठी अनेक दिवसांपासून प्रयत्न सुरू होते, पण आता त्या प्रयत्नांना यश आल्याचं दिसून येतंय. आता हे सहा खासदार कोण आहेत ते पाहूयात. त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे संजय दीना पाटील, ते ईशान्य मुंबईमधून खासदार आहेत. दुसरं नाव येतं ते म्हणजे बंडू भाऊ उर्फ संजय जाधव, जे परभणीचे खासदार आहेत. तिसरं नाव येतं ते म्हणजे संजय देशमुख, जे यवतमाळ वाशिमचे खासदार आहेत. चौथं नाव येतं ते म्हणजे नागेश पाटील आष्टीकर, जे हिंगोलीमधून खासदार आहेत. पाचवं नाव येतं ते म्हणजे राजाभाऊ वाजे, जे नाशिकमधून खासदार आहेत. आणि सहावं नाव येतं ते म्हणजे भाऊसाहेब वाकचौरे, जे शिर्डीमधून खासदार आहेत. या सहा खासदारांच्या नावाची चर्चा आहे जे शिंदे गटात जाऊ शकतात. खरं तर या यादीमध्ये जे एक नाव आहे जे शिंदेच्या गटात जाण्याचे चान्सेस खूप कमी आहेत ते म्हणजे बंडू भाऊ उर्फ संजय जाधव, जे परभणीचे खासदार आहेत. त्याचं कारण असं की हे जे संजय जाधव आहेत हे एकनिष्ठ म्हणून मानले जातात. जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हापासून ते ठाकरेंसोबत खंबीरपणे उभे होते. त्यामुळे ते शिंदे गटात जातील अशी शक्यता फारच कमी आहे, पण तरीही सहा जणांच्या यादीत हे नाव पण येतच. या चर्चांमुळे या संदर्भात माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना युबीटी पक्षाच्या खासदारांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत फक्त संजय दीना पाटील वगळता आठ खासदार उपस्थित होते आणि त्यांची पत्रकार परिषद दिल्लीमध्ये पार पडली. यामध्ये खासदारांकडून सांगण्यात आलं की आम्ही ठाकरेंसोबतच असणार आहे. पण पत्रकार परिषद जर नीट पाहिली, नीट ऐकली तर त्यातून काहीतरी वेगळाच संदेश, इतर खासदारांचे काहीसे पडलेले चेहरे, घोषणा देताना नसलेला उत्साह, यातून सगळं काही ठीक नाहीये हे स्पष्टपणे दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, हे सहा खासदार शिंदेंची वाट धरतील का? उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा फटका बसू शकतो का? की जे एक नाव अजूनही शंका वाटते ते पक्षांतर करतील की नाही, तेच एक नाव टायगर मोहीम मोडून पाडेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.